नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मला माहिती आहे की मी ब्राह्मण असल्यानं माझा पुढला व्हिडिओ किंवा जे मी आत्ता बोलणार आहे ते मला अडचणीत टाकू शकतं किंवा वादग्रस्त ठरू शकतं. पण मी आपल्या या राज्यामध्ये या दिवसामध्ये जी पायपीट केली आणि त्यातून नेमकं जे मला दिसलं, जे मी ऐकलं, जी माहिती घेतली, त्यावर आधारित मी तुम्हाला नेमकं सत्य सांगणार आहे. मित्रांनो, विषय फक्त आणि फक्त दलितांचा, विशेषतः बौद्ध बांधवांचा आहे. म्हणजे मुसलमान कायम सांगतात की आंबेडकर हे मुस्लिम धर्म धर्म स्वीकारण्यासाठी जवळपास जवळ आले होते. त्यांना ते वाटायला लागलं होतं की समस्त दलितांनी बौद्ध मुस्लिम धर्म स्वीकारून मोकळा व्हावा. ही मुसलमानांची मोठी थाप आहे. केवळ त्यांच्याविषयी दलितांना, बौद्धांना आत्मीयता निर्माण व्हावी, प्रेम निर्माण व्हावं, विश्वास निर्माण व्हावा म्हणून त्यांनी ठोकलेली ही लोणकडी थाप आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा विशेषतः बौद्ध बांधवांनी अभ्यास करण्यासारखा की आपल्या या देशामध्ये मुसलमान जे धर्मांतर घडवून आणतात त्यातलं जे धर्मांतर मोठ्या प्रमाणावर दलितांचं किंवा प्रसंगी बौद्ध धर्मियांचं देखील केलं जातं. आणि हा जो मुद्दा मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही प्रमुखांकडे गेल्या अनेक दिवसांपासून पाठपुरावा करत होतो. त्यांना वारंवार या बौद्ध धर्मियांविषयी काहीतरी वेगळं आणि चांगलं करायला हवं ते सांगत होतो. आणि मी फार मोठा आहे असा माझा दावा नाही, पण माझ्या त्या आग्रहाला नक्की यश येणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अनेक मुसलमान धर्मगुरू किंवा जे मुसलमानांचे नेते त्यावेळी अग्रेसर होते ते सारे <clears throat> मुसलमान धर्म स्वीकारण्यासाठी वारंवार विनंत्या करायचे, ॲडव्हाईस करायचे, समजावून सांगायचे, दबाव टाकायचे. पण तुम्हाला माहिती आहे का, हेच ते बाबासाहेब जे अनेकदा गाडगे महाराजांना भेटायचे. गाडगे महाराजांची आणि त्यांची या धर्मांतराबाबत चर्चा व्हायची. त्यांनी बाबासाहेबांनी गाडगे महाराजांना सांगून टाकलं होतं की मी माझ्या दलित बांधवांसहित धर्मांतर करणार आहे. गाडगे बाबा त्यांना हेच सांगायचे की ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्म वगळता तुम्ही इतर कुठल्याही धर्मात जाऊ शकता. आणि त्यानंतरच बाबासाहेबांनी महान असा बौद्ध धर्म स्वीकारला आणि एक वेगळं परिवर्तन दलितांचं घडवून आणलं. थोडक्यात काय, तर मुसलमानांविषयी ज्या बाबासाहेबांना कधीही प्रेम नव्हतं, विश्वास नव्हता, आदर नव्हता, म्हणूनच त्यांनी धर्मांतर करताना कधीही डोक्यात मुसलमान धर्म आणला नाही. त्या बाबासाहेबांच्या अनुयायांनी, शिष्यांनी, समस्त बौद्ध धर्मियांनी उगाचच दलित मुस्लिम हा नारा देऊन आणि नेमके हे बौद्ध धर्मीय ज्या हिंदूंच्या अगदी जवळ आहेत, ज्यांना हिंदू धर्माविषयी आजही प्रेम आहे, आदर आहे, मैत्री आहे, त्यांचा तिरस्कार न करता त्यांनी आपल्या या देशामध्ये त्या मुसलमानांकडे, त्या जात्यंध मुसलमानांकडे लक्ष न देता कायम, विशेषतः या निवडणुकीच्या तोंडावर ज्यांना हिंदू धर्म मान्य आहे त्या राजकीय पक्षासमवेत किंवा उमेदवारांसमवेत मैत्रीचा हात पुढे करणं गरजेचं आहे. राज्यात फिरताना अनेक बौद्ध तरुणांशी मी खूप खूप वेळ चर्चा केली. त्या साऱ्यांच्या मनातली एक वेगळ्या पद्धतीची व्यथा माझ्या लक्षात आली. म्हणजे त्यांना प्रकाश आंबेडकर किंवा रामदास आठवले यांच्याविषयी एक नेतृत्व म्हणून आदर आहे, प्रेम आहे, जवळीक आहे. पण आता त्यांना वाटतं की या नेत्यांची गणना त्या कुशार किशोर कुमारच्या चलती का नाम गाडीतल्या कारसारखी असावी. म्हणजे किशोर कुमारनं त्या सिनेमात जी कार वापरली होती ती त्यानं त्याच्या बंगल्यात एक शोभिवंत वस्तू, आठवणीतली कार म्हणून ठेवली होती. समस्त बौद्ध कार्यकर्त्यांना, विशेषतः युवकांना, बौद्ध धर्मियांना या आठवले किंवा आंबेडकर पद्धतीच्या नेत्यांना केवळ आठवणीतले नेते म्हणून, शोभिवंत नेते म्हणून कुठेतरी नक्की एक स्थान द्यायचं आहे, पण ते सारे अस्वस्थ आहेत. त्यांना एक नवं नेतृत्व पाहिजे आहे, जे नेतृत्व त्यांना खूप पुढे घेऊन जाईल. ते अनेकदा या पद्धतीचं नेतृत्व सापडलं की त्याच्या मागे धावतात, पण त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की अनेक सरकारी अधिकारी निवृत्त होतात किंवा नोकरीतून बाहेर पडतात, नेतृत्व करतात, किंवा मशरूमसारखे दर दिवशी या बौद्धांमध्ये खूप नेते जन्माला येतात, पण त्या साऱ्यांना फार मर्यादा असतात. बौद्ध कार्यकर्त्यांचा हे या पद्धतीचे नेते केवळ दादागिरी करण्यासाठी आणि व्यक्तिगत श्रीमंत होण्यासाठी, व्यक्तिगत कामं करून घेण्यासाठी ते उपयोग करतात. अगदीच एखादी सुलेखा कुंभारे त्यांना मनापासून आवडते, इतरांविषयी त्यांना कधीही आदर वाटत नाही. त्या त्या स्थानिक ठिकाणी ते नेते जन्माला येतात, तयार होतात, पण त्यांच्यात त्यांच्यातल्या एकाही नेत्यामध्ये समस्त दलित बांधवांना, बौद्ध बांधवांना बाबासाहेबांचा सधा अंश देखील सापडत नाही. आणि ही फार मोठी बौद्ध धर्म धर्मियांची अस्वस्थता आहे. त्यांना वारंवार वाट वाटतं आहे की आपल्याला एक उत्तम नेता ही आपल्या समाजाची आणि जडणघडणीसाठी मोठी गरज आहे. एक तातडीचा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की बौद्ध धर्मियांना, विशेषतः बौद्ध तडफदार तरुणांना, ते ता चाणाक्ष आहेत, त्यांना नेमके डावपेच कळतात, पण त्यांच्यावर तुम्ही हिंदूंनी मर्यादा आणून ठेवला. त्यांना हिंदूंविषयी प्रेम आहे, आपल्या पूर्वजांविषयी त्यांना आदर आहे, त्यांना मुसलमानविषयी कवडीचंही प्रेम नाही. मुसलमान तो वारंवार प्रयत्न करतात, मुसलमानांचे नेते त्यांना जवळ घेण्याचा आटोकाट प्रयत्न करतात, पण जर ज्यां ज्यांच्याकडून त्यांना प्रेमाची, आदराची, आपुलकीची अपेक्षा आहे त्यांच्याकडून जर दुर्लक्ष होत असेल तर नाईलाज म्हणून ते महाआघाडीच्या प्रवाहात मुसलमानांचा हातात हात घेऊन अनेकदा महायुतीविरुद्ध लढताना दिसतात. पण तो त्यांच्यावर आणून ठेवलेला समस्त हिंदूंनी असा तो प्रसंग आहे.
जर समस्त दलितांना, विशेषतः बौद्ध धर्मियांना संघ, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीनं जवळ घेतलं, विश्वास दिला, त्यांच्या प्रगतीकडे लक्ष दिलं, ते देखील कसे मुख्य प्रवाहात सामील होऊन एक वेगळ्या पद्धतीनं व्यापार करतील, व्यवसाय करतील, प्रोफेशनमध्ये उतरतील. त्यांच्यात फार मोठा कलाकार दडलेला आहे. त्याला जर या हिंदू धार्जिण्या महायुतीनं सहकार्य केलं, संघ जसा अनेक प्रांतामध्ये काम करतो, सेवा देते किंवा क्रांती घडवून आणतो, त्या संघानं जर त्यांना या पद्धतीची प्रगती साधताना मनापासून सहकार्य केलं, कुठेही भेदभाव ठेवला नाही, तर मला असं वाटतं की अगदी या निवडणुकीच्या तोंडावर देखील समस्त दलित किंवा बौद्ध बांधव शंभर टक्के महायुतीच्या प्रवाहात सामील होतील. ते घडायला पाहिजे, ती गरज आहे. त्यांच्या मनामध्ये हिंदूंशी जवळीक त्यांचं मन अस्वस्थ करत आहे आणि त्या पलीकडे ते खऱ्या अर्थानं अस्वस्थ आहेत की त्यांच्याकडे त्यांना पुढे घेऊन जाईल असं नवं नेतृत्व निर्माण झालेलं नाही. एकही नेता या पद्धतीनं तयार होत नाही यांची त्यांना मोठी खंत आहे आणि ती त्यांची अडचण, समस्या खऱ्या अर्थानं दूर झाली पाहिजे. एक उत्तम असं नेतृत्व विशेषतः बौद्ध धर्मियातून, दलितांमधून उभं राहणं काळाची गरज आहे. जेव्हा केव्हा राज्यात राजकीय गोंधळ मोठ्या प्रमाणावर माजतो तेव्हा तेव्हा शरद पवार मनापासून खुश झाले मी बघितले आहे. ते अशावेळी आनंदानं गोल गोल गिरक्या सभोवताली घेतात, कारण त्यांना नेमकं ठाऊक असतं की राजकीय गोंधळाचा नेमका फायदा कसा उचलायचा. म्हणून ते यावेळी देखील खुश आहेत. आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महाआघाडी विरुद्ध महायुती टफ कॉम्पिटिशन. ही निवडणूक सत्तेत परिवर्तित करताना दोघांनाही झुंजावं लागणार आहे. ना महायुतीसाठी ही निवडणूक सोपी आहे ना महाआघाडीसाठी. हे नक्की आहे की महायुती त्यात तरून जाईल, सत्तेत येईल.
पण या गोंधळा, राजकीय गोंधळाचा गैरफायदा शरद पवार घेणार नाहीत याची या चार आठ दिवसामध्ये महायुतीच्या नेत्यांना डोळ्यात तेल घालून काळजी घेण्याची गरज आहे. आणि त्याचसाठी जर उशीर झाला आहे पण जेवढं शक्य असेल त्या त्या ठिकाणी विशेषतः दलित आणि बौद्ध बांधवांना विश्वासात घेऊन त्यांना पुढे नेण्याचा नेमका शब्द जर दिला तर मला असं वाटते महायुतीच्या यशामध्ये एक वेगळा चमत्कार नक्की घडेल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.